हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे, तो कधी थांबणार नाही. प्रसिद्धीची नशा याला खूप चढलेली आहे.
तुझ्याकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब, नाही तर जाईन कुंकड. त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जा. सगळ्यात मोठी घाण डाग लागला आहे ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं. त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही.
मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला. तुमचं बघा धोरण कसं टेकत आहे ह्या बाहेर कुठं, त्याचं त्या धोरणाला लागा. आमचा दम काय बघू तो, आमचा दम बघायला गेलो तर तुला हागायला जागा नाही सापडायची.
Manoj Jarange पाटील यांच्या शब्दात आता दम राहिलेला नाही. जे मिळालंय त्यामध्ये त्यांनी समाधानी राहावं. जरांगे पाटील यांच्या बोलण्यात आता गर्व आणि गुर्मी जाणवते. अशाने जरांगे पाटील यांचा हार्दिक पटेल होईल, अशी खोचक टिप्पणी विजय वडेट्टीवार यांनी केली होती. Manoj Jarange पाटील यांनी विजय वडेट्टीवार यांना चांगलेच फटकारले. वडेट्टीवारांनी आम्हाला दम वगैरे शिकू नये, आमचा दम तुम्ही मुंबईत बघितला नाही का, तुम्हाला हागायला जागा भेटली नव्हती, असं म्हणत जरांगे पाटलांनी जोरदार हल्लाबोल केला.
आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं जरांगे पाटलांनी. आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठी ते आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार. सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला. तुमचं बघा धोरण कसं टेकत आहे ह्या बाहेर कुठं, त्याचं त्या धोरणाला लागा. मराठ्याच्या नादाला लागायला सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यावर टीका कर म्हणून? विरोधी पक्ष नेता आहे का कोणी? तो घराचं पद आहे का ते स्वतःचे? जनतेचं पद आहे ना ते. विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघतो आमचे? तू मुंबईत नाही बघितले का? तुला हागायला जाता आलं ना, इकडून तिकडे जाता आलं नसेल. हे असले राहुल गांधी साहेब, हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडं आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? परत म्हणते तर एकेरी बोलतो, नीट बोलायला की नीट बोला ना. आमचा दम काय बघतो, आमचा दम बघायला गेलो तर तुला हागायला जागा नाही सापडायची.
तर दुसरीकडे छगन भुजबळ म्हणाले की जरांगे हा मारुतीचं शेपूट आहे, याला प्रसिद्धीची हाव लागली आहे, अशी टीका भुजबळांनी केली होती. त्यावर पलटवार करताना जरांगे पाटील म्हणाले की हे शेपूट तुझ्याच गोदडीत घुसल, याद राख.
आता तो म्हणतो मला हे मंजूर नाही.
आता आणखी नवीन काहीतरी काढतो आणि परत आंदोलन. तर मी आमच्या त्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक, एक झालं का एक, एक झालं का एक, एक तरी आज ग्रस्ताला काही कळत नाही, कायद्याचं कळत नाही, काही नियमाचं कळत नाही, काही कळत नाही. आणि आता बस सगळे रस्ते बंद करा, गाव बंद करा. आता निवडणुका सुरू होतील या खासदारांच्या, लोकसभेच्या. साहजिकच मिटिंग घेणार लोक, फिरणार, त्यांना बंदी करणार.
तो इकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब, नाही तो जाईन कुंकड. हा शेपूट तो इकडेच येणार आहे म्हणा. त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जा. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझी, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा. तो ऐकण्यात फरक झाला, तो आऊट झाला, तो आऊट झाला. आणि आता तूच होय, मला नाही व्हायचं, तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जातं. कांदे शिल्लक राहिले, सरडेले कांदे की तुला खायला होते ते. तो त्याच कामाचा आहे. काय सगळ्यात मोठी घाण डाग लागला आहे ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.